कोगनोळी पोटनिवडणुकीत भिकाजी आवटे 312 मतांच्या आघाडीने विजयी. कोगनोळी येथील प्रभाग क्रमांक 7 मधील पोटनिवडणुकीत वीरकुमार पाटील ग्रामविकास आघाडीचे उमेदवार भिकाजी आवटे यांनी 312 मतांच्या आघाडीने विजय मिळवला. विजय होताच काँग्रेस कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी व गुलालाची उधळण करून आनंद उत्सव साजरा केला. ग्रामदैवत श्री अंबिका मंदिराजवळ माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, अनिल चौगुले, युवराज कोळी यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भिकाजी आवटे यांचा सत्कार केला. पोटनिवडणुकीमध्ये 681 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. काँग्रेस पक्षाचे भिकाजी आवटे यांना 477 मते मिळाली, तर भाजपचे नितीन धनवडे यांना 165 मते मिळाली, तर 39 मते खराब झाली. भिकाजी आवटे यांनी 312 मताची आघाडी घेतली. यावेळी बोलताना पंकज पाटील म्हणाले,
वार्ड नंबर 7मधील जी पोटनिवडणूक झाली, त्या पोटनिवडणुकीमध्ये आपल्या आघाडीचे उमेदवार भिकाजी सुरेश आवटे यांना या वॉर्डातून जवळजवळ 477 मतं पडली आणि विरोधी उमेदवाराला त्या ठिकाणी 165 मतावरतीच मतदारांनी या ठिकाणी थांबवलं आणि फार मोठ्या फरकानं या ठिकाणी या पोटनिवडणुकीमध्ये आमच्या उमेदवाराचा विजय झालेला आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे गेल्या काही दिवसापासून पत्रकारांच्या माध्यमातून किंवा जे एक व्हॉट्सअपवरती ज्या न्यूज ऑनलाईन न्यूज येतात त्याच्या माध्यमातून ही निवडणूक फार चुरशीची होणार, फार अतितटीची होणार असा काहीतरी एक भ्रम या पसरवण्यात येत होता. परंतु मतदारांनी या ठिकाणी जागरूकपणानं आमच्या या आघाडीला आशीर्वाद दिला. त्याबद्दल सर्वप्रथम वॉर्ड नंबर 7मधील सर्व मतदार बंधू भगिनींचे, म्हणजे कुंबळकुटे असू दे, पीरमाळा असू दे, खडकमाळा असू दे, कोळीमाळा असू दे, त्याच्यानंतर वरती अक्कोळीमाळा असेल, परत नाईकमाळा आणि तो भाग तिकडे पांढरेमाळा असेल, त्याचबरोबर किल्ला विभाग इकडं राजबा पाटील मळ्यापासून वरच्या महादेवनगरपर्यंत असा विखुरलेला वार्ड आहे. हायवेच्या पलीकडं मुस्लिम समाज असेल, या सर्वच मतदारांनी या ठिकाणी 86% मतदान या ठिकाणी सर्वप्रथम झालं आणि ज्यावेळेला 80%च्या वर मतदान झालं त्याच वेळेला आम्हाला निकाल लक्षात आला होता की फरकानं या ठिकाणी आपली सीट निवडून येणार. आणि गत निवडणुकीपेक्षा राजू शिंत्रे जो आमचा निवडून आला होता तो 140 मतांना आला होता आणि या ठिकाणी त्यावेळेला गत निवडणुकीपेक्षा कितीतरी जास्त लीड या ठिकाणी आपल्या उमेदवाराला मिळालेला आहे. त्यामुळं हा विजय हा खऱ्या अर्थानं त्या वॉर्डातील सर्व मतदारांचा आहे. त्यांनी दिलेला कौल हा आमच्या दृष्टीनं एक मोठा आशीर्वाद आहे. भविष्यकाळामध्ये आमची जी आता ही ग्रामपंचायतची टीम आहे त्यामध्ये दिलीप पाटील असतील, युवराज कोळी असतील, संजय खोत, कृष्णा खोत, संजय पाटील, प्रवीण, त्याचबरोबर या ठिकाणी पूनम नांगरे, महेश गस्ते, दादासू, त्याचबरोबर पिंटू कागले, सोसायटीचे चेअरमन अनिल चौगले, विनायक आवटे, सरपंच संजय डोम या सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम केलं. प्रत्येक मतदारापर्यंत आम्ही पोचलो. कुणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर माफ करा. सर्वच या ठिकाणी त्या वॉर्डातील कार्यकर्तेसुद्धा अगदी चिवाट या ठिकाणी चिकाटीनं राबले आणि आपण स्वतः उमेदवार असल्या पद्धतीनं हे सगळे राबल्यामुळं या निवडणुकीमध्ये आम्हाला चांगलं यश मिळालं. मी तिथल्या सर्वच मतदार बंधू भगिनींचे या ठिकाणी आभार मानतो आणि असाच आशीर्वाद या ठिकाणी आमच्या आघाडीला देऊन गावामध्ये विकास कामं राबवण्यासाठी जसं सहकार्य आजपर्यंत जनतेनं केलेलं आहे, तसं प्रत्येक वार्डामध्ये या ठिकाणी भविष्यामध्ये काम करण्यासाठी आम्हाला आशीर्वाद आणि ताकद द्यावी एवढी या ठिकाणी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सर्व मतदार बंधू भगिनींचे, सर्व कार्यकर्त्यांचे, सर्वच मान्यवर मंडळींचे या ठिकाणी बाळवांना असतील, केडी गुरुजी असतील, या दोघांचं सुद्धा मार्गदर्शन या ठिकाणी कायमपणाने या निवडणुकीमध्ये आम्हाला राहिलेलं आहे. भविष्यात सुद्धा या गावचा विकास करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्रित पद्धतीने या ठिकाणी काम करू एवढी ग्वाही देतो. सगळ्यांचेच या ठिकाणी पुन्हा एकदा आभार मानून थांबतो.
यावेळी बोलताना के.डी. पाटील म्हणाले,
कारण गेल्या वेळचं मताधिक्य बघितलं तर मगाशी बाळवानांनी सांगितल्याप्रमाणे 40 मताऐवजी 140 मताचं लीड आणि बाकीच्यांच्यावर जवळजवळ 250 ते 300 मताचं लीड होतं. तरीसुद्धा पत्रकमध्ये वेगवेगळ्या बातम्या देऊन मतदारांची दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणच्या काही वार्ताहरांनी केलं. मात्र त्याला भीक न घालता हा जो 7 नंबर वार्ड आहे तो कट्टर असा काँग्रेसचाच वार्ड आहे. त्यामुळे यामध्ये आपण विरोधी उमेदवाराला 150 मताच्या वर जाऊ द्यायचं नाही असं ठरलेलं होतं. तरीसुद्धा त्यांना एक 10-15मध्ये 150 वर पडली. ती सुद्धा आपली कुठं चूक झालेली आहे, कुठली गेलेली आहे, त्याचा सुद्धा आपण शोध घेऊया. मात्र या ठिकाणी आपल्या कोगनोळीमध्ये आजपर्यंत गेली 50 वर्ष माननीय वीरकुमार पाटील यांच्या नेतृत्वाखाली, युवा नेते पंकज पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपण ज्या निवडणुका करतो आणि कोगनोळीमध्ये वीरकुमार पाटलांच्या शिवाय या ग्रामपंचायतीमध्ये कोणत्याही दुसऱ्या कोणाचं काही चालत नाही, हे या निवडणुकीनं पोटनिवडणुकी परत एकदा सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि आपला जो तरुण उमेदवार आहे भिकाजी सुरेश आवटे हा प्रचंड मताने विजय झालेला आहे. त्याचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपले आदरणीय नेते वीरकुमार पाटील साहेब, युवा नेते पंकज पाटील यांचं आणि या वार्डातील सर्व मतदारांचं आणि त्या वार्डामध्ये असणारे संजय खोत आणि बाळू कोळी यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो, कारण त्यांनी सुद्धा या ठिकाणी प्रचंड कष्ट घेतलेले आहेत आणि मतदारांनी या ठिकाणी जागरूकता दाखवून मतदान केलेलं आहे आणि त्याचाच हा विजय या ठिकाणी आपणाला समोर आलेला आहे. इथून पुढे अशी साथ या आघाडीला आपण द्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो आणि मी थांबतो.
यावेळी ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील, संजय पाटील, महेश जाधव, प्रवीण भोसले, दादासो मानगावे, पूनम डांगरे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, युवक मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.